अगदी खरं आहे. धन्यवाद अद्वैत या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय की एकीकडे बाधितांची संख्या वाढते, पण काही प्रमाणात रुग्णसंख्या म्हणजे कोरोनामुक्त रुग्णांची संख्या देखील वाढते. ही निश्चितच एक दिलासादायक बाब पुण्यातली म्हणायला हवी. अद्वैत मेहतांकडून अधिक माहिती घेतली. आता बघूयात नाशिकमधली बातमी. दररोज 1,500 नव्या बाधित रुग्णांची भर पडते. जिल्ह्यात 5 तालुक्यांमध्ये रुग्णसंख्येत लक्षणीय वाढ होते. जिल्हा परिषद आरोग्य यंत्रणेनं हा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आक्रमक आता नियोजन केलेलं दिसतंय. अँटीजन आणि RT-PCR किटसह अत्यावश्यक खरेदीसाठी तब्बल 8 कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. कोरोना संकटामुळे झालेल्या ऑनलाईन सर्वसाधारण या पार्श्वभूमीवर ही सभा घेण्यात आली होती आणि ज्यात हा निर्णय घेण्यात आला. नियोजन समितीकडून आलेल्या 7 कोटींच्या निधीसह 1 कोटीचा स्वनिधी टाकून ही खरेदी तात्काळ केली जाते. यात 35,000 अँटीजन किट्स, त्याचबरोबर 55,000 RT-PCR kits सह आवश्यक 45 औषधांचा देखील समावेश करण्यात आला आहे.
याकरता जिल्हा परिषदेमार्फत विविध उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक उपाययोजना आज झालेल्या सर्वसाधारण सभेमध्ये असं ठरवण्यात आलं की आम्ही 53,550 RT-PCR test करून घेणार आहोत आणि अँटीजन टेस्टचं देखील प्रमाण आता आम्ही वाढवणार आहोत आणि 35,088 असं एकूण आता साधारणतः 89,000 टेस्ट इथून पुढच्या नजीकच्या भविष्यकाळामध्ये आम्ही करू शकणार आहोत. आणि सर्वसाधारण सभेने, जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेने आज ह्या प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे.
नाशिकच्या बातमीनंतर पुढची बातमी आहे कांदा प्रश्नासंदर्भातली, कारण केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी बोलवलेल्या बैठकीला भारतीय जनता पक्षाचे खासदारही उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. डॉक्टर भारती पवार, त्याचबरोबर सुभाष भामरे, सुजय विखे पाटील असे खासदार यावेळी उपस्थित असतील. याच बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार देखील उपस्थित राहणार आहेत. संसद भवनात पियुष गोयल यांच्या कार्यालयात काही वेळातच या बैठकीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे कांदा प्रश्नी आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे कांदा प्रश्नी पवार आणि गोयल यांच्यात ही बैठक होणार आहे. भाजपचे काही खासदार या बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती सध्या कळते. आपल्याला माहिती आहे, एकीकडे निर्यात बंदीच्या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये संतापाची प्रतिक्रिया उमटलेली आहे आणि त्यामुळे या प्रश्नावर उत्तर शोधण्यासाठी आज हे खासदार या बैठकीत उपस्थित राहतील आणि कांदा प्रश्नी पियुष गोयल आणि शरद पवार यांच्यात ही महत्त्वाची बैठक काही वेळातच सुरू होते. कारण केंद्र सरकारने अचानक कांदा निर्यातीवर बंदी घातल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी संतापला. नेमकी त्यांची मागणी काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी बब्बू शेख आता आपल्या सोबत आहेत. बब्बू शेख, आपण बघतोय की एकीकडे ही महत्त्वाची बैठक तर होणार आहे, पण शेतकऱ्यांना या सगळ्यामुळे काय समस्यांना सामोरं जावं लागतंय?
खरं तर रेणुका, जेव्हा हे निर्यात बंदी केली तेव्हापासून शेतकरी एकदम संतप्त झालेला आहे, कारण गेल्या काही दिवसापासूनच त्यांना थोडंसं जे कांद्याच्या भावात आहे ती सुधारणा झालेली होती आणि त्यांना दिलासा मिळालेला होता. या अगोदर जे कांद्याचे भाव होते ते मातीमोल होते, त्यांचा वाहतुकीचा खर्च देखील निघत नव्हता, पिकावर केलेला खर्च तर वेगळंच होतं. परंतु काही गेल्या 15 दिवसापासून एक महिन्यापासून कांद्याच्या भावात जी सुधारणा झाली होती तर शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळालेला होता. मात्र अचानक काल केंद्र शासनाने निर्यात बंदी केली, त्याच्यामुळे शेतकरी एकदम संतप्त झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांकडे चाळीत कांदा साठवून ठेवलेला आहे आणि आता जर पुन्हा भाव गडगडले, कारण निर्यात बंदी झाली तर भाव निश्चित कोसळणार आहे. आणि आज काय भाव निघत आहे याकडे सर्वांचे डोळे लागलेले आहे. अजून nashik जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये लिलाव सुरू झालेले नाही, 10 वाजता लिलाव सुरू होतील, त्याच्यानंतर काय भाव निघतो याच्यावर सर्व अवलंबून राहणार आहे आणि त्याच्यानंतर शेतकरी काय पाऊल उचलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रेणुका.
धन्यवाद बबू या माहितीबद्दल. आपण बघतोय की काही वेळातच लिलाव सुरू होईल आणि त्यानंतर.